भीमाच्या कायद्याने, भीमाच्या कायद्याने मला आलं घरकुल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. भीमाच्या कायद्याने मला आलं घरकुल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. पहिल्या काळामध्ये होत कुडाचं ग घर, इकून तिकून वारा लागे चुलीला भर भर. इकून तिकून वारा लागे चुलीला भर भर. डोळ्यामधी धुपट जाये, डोळ्यामधी धुपट जाये, रडे माझ मूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. आज माझ्या घरी आहे फिटर आणि शेगडी, नदी नाल्यावरी नाही धुया जात लुगडी. नदी नाल्यावरी नाही धुया जात लुगडी. रोडवर धुन धुते, रोडवर धुन धुते, बसायाला टूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. बाय मी गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. आताच्या बाया लाग सुकलय झाले, पहिल्या बायाचे जीवन दुखामध्ये गेले ग गेले. पहिल्या बायाचे जीवन दुखामध्ये गेले. गॅसवरली ही पोळी, गॅसवरली ही पोळी मथारी खाये मूल मूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल.
गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. भीमाच्या कायद्याने मला आलं घरकुल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल. बाय मी गॅसवर स्वयंपाक करते, बाजूला केली चूल.